नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर काही दिवस आता दिवाळीला राहिलेले आहेत आणि आता सगळीकडे दिवाळीची तयारी चाललेली आहे, सा आपला फराळ बनवायची. त्याचप्रमाणे आज आपण करंजी आणि सारण कसं बनवायचं ते तुम्हाला मी करून दाखवणार आहे. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करू. तर इथे मी गॅस पेटवून घेते, कढई ठेवले. तर पहिलंच आपण सारण करून घेतो. ते मी इथे तीळ घेतलेत, ते तीळ भाजून घ्यायचेत आपल्याला, असेच कोरडे भाजायचे आहेत तीळ. आता इथे मी एक मोठा चमचा तीळ घेतलेले आहेत, हे आपले पांढरे तीळ, आणि एक चमचा मी खसखस घेतलेली आहे. हे दोन्ही पण आपल्याला असं एकत्र भाजून घ्यायचं आहे. आता हे बघा, इथं आपले खसखस आणि तीळ भाजून झालेत. मी आता हे काढून घेते. आता इथे एक कप मी खोबरं असं किसून घेतलेलं आहे. हे सुका खोबरं मी एक कप घेतला, आपला मेजरचा कप आहे ना, त्या कपाने एक कप मी खोबरं घेतलेलं आहे किसून. आणि खोबरं आपल्याला असं बारीकच किसून घ्यायचं आहे. हे बघा, इथं आपल्या खोबऱ्याचा हलकासा कलर बदललेला आहे. हे बघा, बघू शकता, इथपर्यंतच आपल्याला भाजून घ्यायचं आहे हे. आता हे काढून घेते. तर त्याच कढईमध्ये मी एक चमचा साजूक तूप टाकून घेते. इथे बघा, मी काय ड्रायफ्रूट घेतलेत, काजू आणि बदाम, ते ह्याच्यामध्ये आपल्याला थोडे तळून घ्यायचे आहेत. आता हे बदाम, काजू बदाम भाजतायत ते त्याच्यात मी एक चमचा चारोली घेतलेली आहे, ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे. आता हे सगळं भाजून झालंय, मी काढून घेते. ही थोडी मनुके घेतलेत मी कापून. हे बघा, एक मनुक्याचा दोन भाग केलेत. तुम्हाला आवडत असतील तर टाका, पण टाकली तर चांगले असते करंजीमध्ये, म्हणून मी टाकते. आता ते पण आपल्याला हे तळून घ्यायचे. आता मनुके पण चांगले फुललेत आपली, हे बघा, काढून घेते. तर त्याच कढईमध्ये परत एक चमचा मी तूप घालून घेते. आणि जे खोबरं आपण घेतलं होतं ना, त्याच कपाने मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. हा बघा, हा झिरो नंबरचा रवा आपल्याला इथं वापरायचा आहे. आता हा रवा आपल्याला मस्त असा खरपूस भाजून घ्यायचा आहे मंद आचेवरती. हा बघा, इथं आपला रवा पण भाजून झालेला आहे. हा बघा, ह्याचा कलर थोडा चेंज झालेला आहे. हा रवा भाजायला मला दहा ते पंधरा मिनटं लागलेत. आता हा आपण काढून घेऊया. आता हे आपण सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे ना, तर ते आपण एकत्र करून जरा गार करून घ्यायचं आहे आणि आपल्याला करंजी बनवायचं, वरचं आवरण बनवायचं आहे. आता ह्याच कपाने मी दीड कप पीठ घेतलेलं आहे मैद्याचं. एक कप ह्याच्यामध्ये ओतलेलं आहे चाळणीमध्ये आणि हा अर्धा कप, पाव कप इतका मी मैदा रवा घेतलेला आहे. हा बारीक रवा, त्याचा आपल्याला वापर करायचा आहे. आता हे चाळून घेते मी.
आता चवीपुरतं मीठ आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस पेटून घेते. आपल्याला ह्याच्यावरती तुपाचं मोहन घालायचं आहे. तडका पॅन ठेवलेला आहे आणि दोन चमचे आपल्याला तुपाचं मोहन घालायचं आहे. तर हे तूप आहे ना चांगलं कडकडीत एकदम गरम करून घ्यायचं आपल्याला. आता हे बघा तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. गॅस बंद करून घेते आणि हे मोहन आपल्याला या पिठावरती घालायचं आहे. ह्याच्यामुळं आपली करंजी एकदम खुसखुशीत होणार आहे. आता पहिलंच आपल्याला चमच्याने या घ्यायचा आहे मिक्स करून, कारण हे गरम आहे ना म्हणून हात बीत भाजायची शक्यता असते. आता हे आहे ना आपल्याला असं हातावर हे करून चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे, म्हणजे करंजी आपली खुसखुशीत होणार. आता हे पिठाला लागलेलं मोहन कसं ओळखायचं तर हे बघा, ह्या मुठा अशी मूठ घ्यायची आणि बघायचं आपलं बरोबर हे बसते काय. हे बघा हे अशी मुटकं झालं ना तर समजावं आपलं मोहन हे परफेक्ट ह्याला लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे बघा हे पीठ आपलं मळून झालं आहे. मी चांगला असा गोळा करून घेतलेला आहे. आता हा मी एक कप पाणी घेतलं होतं तर अर्धा कप मला पाणी लागलेलं आहे इथं. आता मी थोडंसं सैलसरच मळून घेतलं आहे, कारण आपण ह्याच्यात रवा घातलेला आहे ना, तर आपल्याला ह्याला दहा ते पंधरा मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे. मग त्याबरोबर परत आणखी घट्ट होणार आहे, म्हणून मी थोडंसं सैलसर घेतलेलं आहे. तर हे बघा आपलं सारण आहे ना पूर्णपणे थंड थंड झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये साखर टाकून घेऊया. तर आता ह्याने ह्या कपाने आपण जे रवा खो खोबरं जे मोजून घेतलेलं आहे ना त्याच कपाने आपल्याला एक कप पिठी साखर टाकायची. आणि साखर टाकायची तर हे सगळं गार झाल्याशिवाय पिठी टा साखर टाकायची नाही, नाहीतर मग साखरेला पाणी सुटतं आणि सारण आपलं खराब होतं. एक चमचा मी वेलची पूड टाकते आणि हे आता एकजीव करून घेऊया आपण. तर हे बघा इथं आपलं करंजीचं सारण बनवून तयार झालेलं आहे. आता हे सारण तुम्ही जरी महिनाभर दोन महिने जरी ठेवलं ना हवाबंद डब्यात तरी पण राहू शकतं. आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा काढायचं आणि करंजी बनवून घ्यायची, कारण कसं आपण रवा वगैरे सगळे भाजलेले आहे तुपामध्ये ना, ते खराब होत नाही. चला आता आपली पंधरा मिनटं झालेत. आता आपण पीठ बघूया. मस्त पीठ आपलं झालेलं आहे सेट. थोडंसं मळून घेते, थोडं मी तूप टाकून घेते आणि हे मळू चांगलं. आता इथं मी रोल करून घेतला आहे. आता आपल्याला पाहिजे तसे आपण पाऱ्या करून घ्यायचे आहेत. हे बघा हे एवढ्या एक इंचच्या आपल्याला पाऱ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे एकसारख्या आपल्या करंज्या येतील.
आता अशाच आपण सगळ्या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा अशा. तर या बघा, हे मी या पद्धतीने असे उंडे करून घेतलेत. हे बघा, आता हे आपल्याला झाकून ठेवायचे आहेत, कारण ह्याच्यात रवा आहे ना ते सुकू शकतात. त्यातलीच एक घेतले आणि आता लाटायचे. आता करंजीची पारी आपल्याला एकदम पातळ लाटून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या करंज्या खुसखुशीत होतात. ही बघा, या अशा पद्धतीने मी एकदम पातळ अशी लाटून घेतले. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. असा हात ठेवायचा आणि सारण भरून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे सारण हातानेच असं सारखं करून घ्यायचं, कारण कडेला आलं नाही पाहिजे. आता कडेला थोडं मी पाणी लावून घेते. तुम्हाला दूध जरी लावायचं असलं तरी लावू शकता, कारण कसं करंजी आपली तेलामध्ये फुटली नाही पाहिजे. आता ही अशी, ही बघा, ह्या अशा प्रकारे दुमडून घ्यायची अशी. आता ही माझ्याकडे कटर आहे, ह्या कटरने मी करंजी कापते. ही बघा, बघू शकता मस्त आले ना करंजी आपले. ह्या अशा प्रकारे आपल्याला करंज्या करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, ह्या अशा प्रकारे मी करंज्या करून घेतलेल्या आहेत. ह्या बघा, तुम्ही बघू शकता. आता इकडे मी तेल गरम करत ठेवले. आता ह्या जेवढ्या झाल्यात ना त्या आपण तळून घेऊया. आता इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. आता ह्याच्यात आपण करंजी सोडून घेऊया आणि तळून घेऊया. जास्त कडकडीत नाही गरम करायचं आहे तेल, मध्यम गरम करायचं आणि तळून घ्यायचं. आता हे बघा, एका साईडनी झालेले आहे शेकल्यात. आता पलटी करून घेऊया आपण. ह्या बघा, मस्त सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला ह्या तळून घ्यायचे आहेत. ह्या बघा, आपल्या करंज्या एकसारख्या कलरवर भाजून घेत तळून घेतल्यात मी. हे बघा, आता आपल्याला दुसऱ्या अशाच भाजा तळून घ्यायचे आहेत. तर करंजी आपण तळायला टाकत असताना ना ही बाजू आहे ना ती खाली करायची आणि ही वरती, म्हणजे ती शेक अशी तळून चांगली येते. नाहीतर जर अशी जर आपण टाकली ना, ही साईड जर टाकली तर ती उलटी पालटी करता येत नाही आपल्याला, त्याच्यामुळे ही अशीच सोडायची करंजी. आणि करंजीच्या असा पोटाला झाऱ्या नाही लावायचा, नाही तर करंजी फुटायची शक्यता असते. हे बघा, आता अशा प्रकारे राहिलेल्या आहेत ना त्या आपण अशाच तळून घेऊया. तर इथं बघा आपल्या सगळ्या करंज्या तळून झालेल्या आहेत. मी आता गॅस बंद करून घेते, हे काढते आणि गॅस बंद करते.
तर इथं आपली करंजी बनवून तयार झालेली आहे. गोडाचा पदार्थ बोललं म्हणजे करंजी हा माझा खूप आवडीचा पदार्थ आहे. मी तुम्हाला तोडून दाखवते. मस्त आपली खुसखुशीत करंजी झालेली आहे. प्रमाण सांगितले ते प्रमाण बरोबर आहे. तुम्हाला जर जास्त करंजी करायची असेल तर त्याच्या दुपटीने प्रमाण घ्या. आणि करंजी बघा मस्त गुबगुबीत झालेली करंजी खायला पण एकदम चवदार लागते. आपण काय काय त्याच्यात ॲड केलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही करंजी बनवून बघा. आणि हो, सगळ्या माझ्या मैत्रिणींना दिवाळीच्या खूप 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 मनापासून शुभेच्छा देते मी. आणि आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा एखाद्या नवीन रेसिपीसह. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.